माऊलीच्या दिंडीच्या वाटेवर वारकऱ्यांचं माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी रुपालीताई चाकण या ठिकाणी आलेल्या आहेत. ताई, या वर्षीचा सोहळा पाहता काय प्रतिक्रिया?
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराजांची आज पालखी पुण्यातून जाते आणि आज दिवे घाटातून आणि सोलापूर मार्गे मार्गस्थ होत असताना दरवर्षीप्रमाणे यंदाही या पालखी वारीमध्ये मी सहभागी झालेले आहे. माझ्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही गेली 4 वर्षापासून वारीमध्ये लाखो संख्येने महिला वारकरी चालत असतात. या वारीदरम्यान अनेक वेळा त्यांना मासिक पाळीला सामोरं जावं लागतं, पण त्यांच्यासाठी सॅनिटरी नॅपकिन, त्यांची चेंजिंगची व्यवस्था, sanitary napkin vending burning machine असेल, संदा माता आहे अनेक संदा मातांसाठी हिरकणी कक्ष असेल, प्राथमिक आरोग्य तपासणी केंद्र असेल, या सगळ्यांची आम्ही गेली 4 वर्षापासून आता चांगल्या पद्धतीची स्टॉलच्या माध्यमातून उभारणी करतो आणि मी स्वतः या वारीमध्ये चालत ह्या स्टॉलची पाहणी करते. त्याचबरोबर गर्दीतून महिला चालत असताना त्यांना सुरक्षितता मिळणं सुद्धा फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी महिलांना अडचणीचं वाटतं किंवा ज्या ठिकाणी त्यांना छेडछाड होईल किंवा काही टवाळखोर व्यक्तींकडून त्रास होईल अशा ठिकाणी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे वारीमध्ये चालत असताना या सगळ्यांची पाहणी होते. पाहणी करत असताना पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाची आस प्रत्येकालाच असते. महाराष्ट्राचा बळीराजा सुखी व्हावा, मायमाऊलींना चांगल्या पद्धतीचं आरोग्य सुरक्षा मिळो ही माऊलीचरणी मी प्रार्थना करेन.
ताई, तुम्ही दर्शनासाठी आलात, मात्र दुसरीकडे पाहिलं गेलं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक चालू आहे, त्याच्यामध्ये दादा देखील त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
ज्या पद्धतीने दादा बोलतात त्या पद्धतीने दादा करतात आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या कल्याणकारी योजना राबवत असताना शेतकऱ्यांचं भलं जर कोणी करत असेल तर आदरणीय अजितदादा करतील. दादांचा खऱ्या अर्थानं बारामतीमधला विकास पाहता आणि गेल्या अनेक वर्षापासून दादांनी जी काही कामं समाजातल्या लोकांसाठी केलेत, महाराष्ट्रासाठी केलेत, त्याच्यामुळे यावेळचा विजय हा निश्चित आहे.
दादा निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळं देखील चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहेत.
खरं तर दादा कायमच चर्चेचे केंद्रबिंदू असतात. कुठेही काही झालं तरी दादांच्या बाबत चर्चा होती, हेच दादांचं यश असं मला वाटतं. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम दादा महाराष्ट्रामध्ये करतात. राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आणि अर्थमंत्री म्हणून आमच्या महिला भगिनींना सर्वाधिक निधी जर कोणी दिला असेल तर तो आदरणीय दादांनी दिला. त्याच्यामुळे लेक लाडकी, लाडकी बहीण, वयोश्री योजनेच्या माध्यमातून महिला तर खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षम होताना दिसतात. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या मानधनामधून छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू करून महिला तर स्वतःच्या पायावर उभे राहून कुटुंब चालवतात आणि हेच आर्थिक बदल.
त्याच्यामध्ये खरं पाहिलं तर महिलांच्या बाबतीत कोणती जरी घटना घडली की महिला आयोग जे आहेत ते निशाण्यावर पाहायला मिळतं. मात्र तुमच्याच अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या रुपालीताई ठोंबरे आहेत ते देखील तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये थोडी का होईना चर्चा पाहायला मिळते कोणत्याही प्रकरणावर, तो नेमकं काय प्रकार?
आज इतका सुंदर दिवस आहे, माऊलीच्या पालखीमध्ये आम्ही सहभागी झालोय, त्याच्यामुळे चांगली नावं घेऊन आपण माऊलीची वारी करूयात. आणि टीकाकार हे सगळीकडे असतात, मला त्याच्यावर वाटत नाही फार काय बोलावं म्हणून.
तरी पण महिला आयोग ज्या पद्धतीनं काम करायचं त्या पद्धतीनंच काम करतं.
महिला आयोग कोणामुळे थांबलोय तेव्हा? त्याच्यामुळे टीकाकारांचं काम टीका करणं असतं. जे काम करू शकत नाही ते टीका करतात आणि आयोगाचं काम गेली 4 वर्ष व्यवस्थितरित्या चालू आहेत आणि त्याच्याहीपेक्षा उत्तमरित्या चालू आहेत आणि कुठे काही झालं तरी आयोगाचं नाव घेतलं जातं. हे आयोगाचं यश आहे. यापूर्वी आयोग कोणाला माहीत नव्हता. रुपाली चाकण.
तो आता माहीत झाला. धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर माऊलीच्या वारेच्या वाटेवरती रुपालीताई चाकणकर यांच्यासोबत झालेली चर्चा आणि आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, हडपसर, पुणे.